नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांगांना वार्षिक 12 ते 36 हजार आर्थिक मदत. पालिका करणार 1011 कोटी 52 लाख रुपये खर्च. मुंबई. मुंबई शहर व उपनगरातील दिव्यांगांना त्यांच्या अपंगत्व टक्केवारीनुसार वार्षिक 12 ते 36 हजार रुपये आर्थिक मदत करण्यात येणार आहे. यासाठी मुंबई महानगरपालिका तब्बल 111 कोटी 82 लाख 68 हजार रुपये खर्च येणार आहे. ही मदत मिळवण्यासाठी दिव्यांगांचे किमान वय 18 असणे आवश्यक असल्याची अट टाकण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या नियोजन विभागाने 2023-24 या आर्थिक वर्षात जेंडर बजेटच्या महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींसाठी अर्थसहाय्य देण्यासाठी सहसंवेदना या नावाने योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत 40% दिव्यांग असलेल्या प्रति 6 महिना 6,000 रुपये व वार्षिक 12,000 रुपये, तर 80% दिव्यांग असलेल्या व्यक्तीस प्रति 6 महिने 18,000 तर वार्षिक 36,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता आवश्यक बदल करून यापूर्वी मंजूर झालेला ठराव रद्द करून नव्याने योजना तयार करण्यात आली. पिवळे कार्डधारक 40 ते 80%पर्यंत दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग नागरिकांना प्रति सहा तर वार्षिक 12,000 रुपये, 80% दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग नागरिकांना प्रति महिना 18,000 तर वार्षिक 36,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.